सोलापुरातील शास्त्रीनगर परिसरातील अन्सारी चौकाच्या पुढे माजी नगरसेवक जहूरभाई कल्याणी यांच्या घरापासून माजी नगरसेवक इब्राहिम कुरेशी यांच्या जुन्या घरापर्यंतच्या रस्त्याची पूर्णपणे वाट लागली असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्यावर दररोज लहान मोठे अपघात होत आहेत. 2 दिवसांखाली एक ऑटोरिक्षा पलटी झाल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं. सर्वत्र अंधाराचे साम्राज्य पसरल्यानं पडलेले मोठमोठे खड्डे दिसत नाहीत. त्यामुळे आबालवृद्धांना तारेवरची कसरत करतच रस्ता पार करावा लागतो. या रस्त्याला कोणी वारस नसून हा रस्ता बेवारस असल्याचं इथले नागरिक सांगतात. त्यामुळे दुरावस्थेत असलेल्या रस्त्याचे डांबरीकरण व्हावे अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते अखिल शेख, आसिफ पठाण आणि इलियास सिद्दीकी यांनी झोन क्रमांक 8चे विभागीय अधिकारी क्षीरसागर साहेब यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
आज झोन क्रमांक 8मध्ये क्षीरसागर साहेबांना भेटण्याचं कारण एकच आहे की शास्त्रीनगर डॉक्टर अन्सारी चौक येथील आणि माजी नगरसेवक झहूरभाई कल्याणी यांच्या घरापासून ते जुनं इब्राहिम कुरेशी यांच्या घरापर्यंत हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्या ठिकाणी लहान लेकरं आणि काही गाड्या वस्ता येणं जाणं हात आहे. गाडी काल परवा एक रिक्षाही पलटी झाली त्या ठिकाणी आणि रस्त्यात खड्ड्याच्या खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून आज क्षीरसागर साहेबांना लालबोटा दिव्यांग श्रमिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनाची त्यांनी क्षीरसागर साहेबांनी आमच्यासमोर दखल घेतली आणि आमच्यासमोर आम्हाला आश्वासन दिलं की येत्या 2-4 दिवसामध्ये आम्ही त्या रस्त्याचा मार्ग काढू आणि त्यांच्या विक्रम पाटील साहेबांना बोलून आमच्यासमोर आमच्या उद्या रस्त्याचं पाहणी करणार आहे. जर येत्या 2-4 दिवसामध्ये हा मार्ग निघाला नाही तर येण्या काळात भविष्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
दरम्यान शास्त्रीनगर परिसरातील तरुण कार्यकर्त्यांनी जनशक्ती न्यूजशी बोलताना संतप्त प्रतिक्रिया दिली. 8 दिवसात रस्त्याचे डांबरीकरण झाले नाही तर महानगरपालिका झोन क्रमांक 8 वर इथले नागरिक सनदशीर मार्गाने मोर्चा काढतील असा इशारा इथल्या तरुणांनी दिला आहे.
नगर का जो रास्ता है अंसारी चौक का, ये बहुत ख़राब हो रहा है, जो लोगों को बहुत तकलीफ है. खड्डे पर लोग गिरते हैं, गाड़ियाँ वो जाते नहीं, रिक्शा वो ठहरते, रिक्शा को आना जाना बहुत तकलीफ है. लेडीज़ को ये वो आना जाना जो दवाखाने जाने का रहेगा उनको. तो हमारा बोलना ये है कि यहाँ के रास्ता की जरा सुधारना करना.
कितने दिन से ये?
एक साल हो गया अभी फिलहाल वक्त तो.
हाँ.
ऐसा ही है रास्ता, पानी भी ठहरता है. सिर को के लिए परसों देने के लिए का ये हो गया, गिर गया इधर, किसी को मार लगा, उसको दवाखाना वो कर दिया, बहुत तकलीफ में.
अच्छा.
इधर ही जा रहा था वो डेनिस देखे आप?
हाँ.
उधर गाड़ी लेके फिसल गया हम खड्डे की वजह से, इधर पैर को मार लगा.
कब?
2-3 दिन हो गए.
अच्छा, क्या आपकी क्या मांग क्या है फिर?
क्या जल्दी से जल्दी बनना रोड पर.
क्या है कि अभी हम जल्द से जल्द एक 8 दिन में अगर रास्ते का काम नहीं हुआ तो हमारे आड़े मास्टर के कार्यकर्ता अखिल भाई शेख, आसिफ भाई पठान, इनके थ्रू हम जाकर अर्जी देने वाले हैं ऑफिस में, ये करने वाले मोर्चा
4-5 दिन में नहीं हुआ तो मैं मोर्चा काटेंगे.
मोर्चा काटेंगे हम.
4-5 दिन में नहीं हुआ तो मोर्चा काटेंगे हम.
मोर्चा काटने वाले हैं.
मेरे को मदरसे के बच्चे बन जाते हैं, सब जाते हैं.
बहुत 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 तकलीफ है पे.
बहुत तकलीफ है इधर
गेल्या 2 ते अडीच वर्षापासून शास्त्रीनगर भागात मेन चौकात झोरबाई कल्याणी माजी नगरसेवक घरापासून ते माजी नगरसेवक इब्राहिम कुरेशी यांच्या घरापर्यंत इलेक्शन संपलेले आहेत. तर आता प्रशासन कुठलीही दखल शास्त्रीनगर भागात ही कामगार वसाहत आहे, इथं आबालवृद्ध, लहान आणि कष्टकरी कामगार वर्ग राहतो. तर आता तुम्ही बाजूचाच भाग बघितला तर मांतोळकर नगरमध्ये रोड तयार झाले आणि तिथं पण पुन्हा एकदा रोड तयार झालेले आहेत. तर शास्त्रीनगरात आम्ही इथं या भागात कामगार वस्तीत राहतो, हा गुन्हा आहे का? येथील लोक हा गेल्या 2 ते अडीच वर्षापासून नरक यातना भोगत आहेत. तर प्रशासन कुठलीही दखल देत नाही. इथं ना कोणी आमदार भटकत आहे, ना कोणी खासदार आहे, कोणी नगरसेवक आहे, ना महानगरपालिकेचे प्रशासनचे अधिकारी बघतात. गेल्या 2 वर्षापासून ही सरकार रोज कष्टकरी कामगार वर्ग, लहान आबालवृद्ध, बायका हे सर्व सोसत आहेत. काल रिक्षा पलटी झाली आणि दिव्यांग बांधव इथं राहतात, त्यांच्या घरापासून खूप मोठा खड्डा आहे, ते पळत पळत वाचले, काही युवकांनी त्यांना धरले. तर प्रशासनाला आम्ही जाब विचारतो की आपण हा रस्ता ताबडतोब तयार झाला नसाल तर 8 क्रमांक झोनवर हजारोच्या संख्येने शास्त्रीनगर भागातील युवक तुमच्या ऑफिसवर धडक मोर्चा करतील अशी चेतावणी देत आहे आम्ही प्रशासनाला.
गेल्या वेळीच आपण 4 नगरसेवक इथं निवडून दिले. त्या 4 नगरसेवकापैकी 5 वर्षात एकही नगरसेवक इथं पायसुद्धा ठेवला नाही. काम तर वेगळीच गोष्ट आहे. इथं आम्ही रोज मरतो. हा, इथं यायचं जायचं का रस्ता आमचा रोजचा. एवढ्या खड्ड्यामध्ये पाय सुद्धा ठेवलं तर दिसत नाही. ते पावसामुळे पाणी थांबलेलं आहे तिकडं. ते आमच्याकडे कोण लक्ष देणार? कोण आहे का नाही? आमदार, खासदार, कोण नगरसेवक येत नाही इथं, कोण भटकत सुद्धा नाही. हा, इथं अधिकारी असते महापालिकेचे, 10 वेळा त्यांना विनंती केली तुम्ही काम करा म्हणून, एक सुद्धा काम झालेलं नाही. तुम्ही विचारू शकता त्या अधिकाऱ्याला. तुम्ही, आम्ही 10 वेळा त्यांना सांगितलं ते चेंबर भरलं काढा, ते रोडचं काय करतं सांगा. एकही माणूस आमच्याकडे बघायला तयार नाही.